नमस्कार मित्रांनो, मी Sujal Dhanawade आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या निंबाळकर सरांच्या सुंदर या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर पहा मित्रांनो, आज म्हणजे एवढं खूप छान वाटतंय ना की बघा, खूप म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रेक्षकांनी, सरांच्या आवडत्या व्यक्तींनी एवढं प्रेम दिले सुंदरवरती की काय तुम्हाला सांगू, म्हणजे मला वाटलं देखील नव्हतं. तर काय झालं मित्रांनो, पहा काल आपण गेलो होतो सुंदरचा खुराक आणायला. तर मित्रांनो, आपण सुंदरसाठी खुराक भरलेला आहे. आपल्याला जे पैसे जमा झाले होते त्याच्यामधूनच आपण सुंदरचा खुराक भरलेला आहे. साडे सोळाशे रुपयाची आपण एक गोण आणलेली आहे. पाहिजे तर त्या बिलचा फोटो देखील मी तुम्हाला दाखवतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला तिथे एक दादा आहेत आपले, आपल्याला म्हणजे आपल्या कॉन्टॅक्टमध्येच होते जेव्हापासून आपण सरांसाठी हा जो निर्णय घेतला तेव्हापासून. तर ते माझ्या खूप मागे लागले होते की तिथे गेल्यावरती मला आठवणीने कॉल कर. तर त्यांचं नाव विजय दादा जाधव करून आहेत मित्रांनो, ते गुजरातला सध्या कामाला आहेत. तर त्यांनी त्वरितच ते मला काय पण करून बोलले की स आपला सुंदर आपला मॅटवरती आपला कोब्यावरती बसलेला असतो, काहीही कर सुंदरला आपल्या मॅट घे, मॅट घे आणि घेऊनच टाक मॅट. त्यांनी खूप जिद्दी दाखवली आणि त्या दादांचं खरंच खूप मनापासून आभार व्यक्त करतो की त्या दादांनी आपल्या सुंदरसाठी मॅट घेऊन दिली आपल्याला. मित्रांनो, इथे कर्जत भागामध्ये मॅटची किंमत जरा महाग आहे, दोन हजार रुपयाला आपल्याला ती मॅट पडली आणि खुराक नवापुरीचा आपण भरलेला आहे सध्या. त्याच्यामध्ये आपण कालांतराने हळूहळू बदल करत जात जाऊ, नवीन नवीन गोष्टी ॲड करत जात जाऊ. तर मित्रांनो, एवढं प्रेम, तसंच माझ्या मित्रांनो आत्तापर्यंत आपल्याला कोणी कोणी मदत केली त्याचा देखील हा फोटो इथं लावलेला आहे, मी पाहू शकता. खरंच सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. मला कधीच वाटलं नव्हतं की एवढा चांगला सपोर्ट भेटू शकतो या सरांच्या प्रेमासाठी. लोक एवढी खरंच मदत करते, मला खरंच वाटलं नव्हतं. पण तुमचं काय सांगू, काय शब्दच नाहीत बोलायला मित्रांनो. तसेच तुम्ही बोलत असाल आता सुंदर कुठे गेला आपला, तर मित्रांनो पहा, सुंदर आता आपला इथे नाही आहे. सुंदर आता सकाळ सकाळी चरायला गेलेला आहे. आता मी सुंदरच्या गोट्यामध्ये, तर तुम्हाला आता दाखवतो, व्हिडिओमध्ये बनून राहा. पाहू शकता मित्रांनो, हा आहे आपल्या सुंदरचा गोटा, जे की तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. वरती पंखा देखील आहे सुंदरचा आणि क्लीननेस बघा, नेहमी आपण क्लीन ठेवतो, कुठल्याही प्रकारचा आजार नको व्हायला. आणि रात्री सकाळ संध्याकाळ दोन्ही आपण धुरी पण करतो. तर मित्रांनो, ही बघा, ही मॅट आहे. ही मॅट आपल्याला दादांनी दिलेली आहे, विजय दादा जाधव गुजरातचे. जर मला जमलं तर दादांचा फोटो देखील मी लावतो इकडे एका साईडला दिसला तर. तर पाहू शकता मित्रांनो, खरंच खूप छान वाटतं एवढं प्रेम भेटतं. त्याचबरोबर सर्वे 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 जेवढ्या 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 सर्व लोकांनी प्रेम दिलं आहे ना, त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. मला खूप एवढं भारी वाटतं ना की सरांच्या नावासाठी आज आपण कुठेतरी मेहनत घेतो आणि त्या नावाला एवढं चांगलं फल भेटतं आहे ना, खूप म्हणजे बोलायलाच शब्द नाही राहिले. तर आता मित्रांनो, तुम्हाला मी ना काल सुंदरला आपण चिखलाच्या ह्याच्यामध्ये थोडंसं चालवलं आहे, तर त्याची व्हिडिओ देखील तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे असतात कमेंट करून सांगत जात जा आणि अजून काय काय चांगले बदल करता येईल आपल्याला ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. कारण जेवढा सुंदरवरती आपल्या सर्वांचा अधिकार आहे तेवढाच संपूर्ण महाराष्ट्र जनतेचा देखील, म्हणजे सर्वांचाच सुंदर आहे, माझा नाही आहे, मी माझा कधी म्हणणार पण नाही. सुंदर हा फक्त निंबाळकर सरांचाच आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या लोकांचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे सांगाल त्या गोष्टी पण आपण मनापासून हळूहळू करत जात जाऊ, बदल घडवत जात जाऊ. तर तुमचा सपोर्ट असाच ठेवत जा, मला खूप छान वाटतंय. आता आपण व्हिडिओमध्ये बघू, सुंदरला बघू, सुंदर कुठे गेलाय, तर बनून राहा शेवटपर्यंत. इकडे घे त्याला. सुंदर सुंदर जरा खराब झालाय, अंगाला आंघोळ नाही केली भरपूर दिवस. आपला कुत्रा बघा, सुंदर काय ऐकत नाही. थांब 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 थांब, ए सुंदर आला अंगावरती मारायला. नमस्कार मित्रांनो, आज बघा सुरुवात चांगलीच झाली ती म्हणजे आपल्या सुंदरला आज आपण थोडासा चिखलामध्ये आणलाय, जेणेकरून थोडं त्याच्या बॉडीला व्यायाम देखील व्हावा म्हणून. आणि आपली लहान लहान पोरं आपल्याला त्यांचा नेहमीच सपोर्ट असतो. आणि मित्रांनो आज बघा, आज सुंदरचा आपण खुराक पण भरलेला आहे आणि सुंदरला मॅट देखील दिलेली आहे आज आपल्या दादानी एका, ते म्हणजे आपले विजय जाधव दादा करून आहेत गुजरातचे. तर पुढे मी तुम्हाला मित्रांनो व्हिडिओमध्ये दाखवतो. तर बघा आपला सुंदर शेठ कसा मातीमध्ये आणि त्याच्या मागे जी पोरं मेहनत घेतात आपली बारकी बारकी. समर्थ इकडे बघ हे, नंतरला हा आपला अजून एक, आणि नंतरला बघा आपला सुंदर पण तेवढाच चालतोय, त्याच्या जोडीला आपला कुत्रा पण तेवढाच चालतोय. आणि मित्रांनो तसंच आपल्या दावणीचा अजून एक नंदी म्हणजे तिकडे आहे बघा समोर कमांडो. मग नंतर जवळून दाखवतो. आत्ताच आता सुंदरला आपण व्यायाम देतोय. पहा मित्रांनो, सुंदरला आपल्या खुराक चालू केलेला आहे आजपासना, नवापुरी खुराक चालू केलेला आहे सध्यापुरता. महिन्या महिन्याला खुराकात बदल करत जात जाऊ. पाहू शकता मित्रांनो, सुंदरसाठी मस्तपैकी आता मॅट अंथरून झाले, वरती पंगा पण झालाय, सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्यात मस्तपैकी. खुराकाचं पण काम झालेलं आहे. सर्व प्रेक्षकांच्या, सर्वांवर प्रेम करणाऱ्या लोकांमुळे सर्व गोष्टी झालेल्या आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, आता मी चालले, तुम्ही बोलत कुठे चालला असशील, तर मित्रांनो आपण सुंदरला आता आपले इकडचे एक दोन वा मोठी बैल आणि एखादा वासरू आहे त्यासोबत सोडतो आपण. तर इथं आपलेच मामांची नांगरणी चाललेली आहे, तर त्याच नांगरणीच्या बैलांच्या आजूबाजूला सुंदर असतो, कुठेही लांब जात नाही आणि आपण त्याला लांब सोडू पण शकत नाही एवढं, कारण तो महाराष्ट्राचा जनतेचा, निंबाळकर सरांचा लाडका उगवता बिंजोडचा नवीन सितारा आहे. तर चला भाऊ, कुठे फिरतोय तो नेमका पाहू शकता मित्रांनो. आपला सुंदर आणि सुंदरचा मित्र म्हणजे भावच एक प्रकारचा. कसे दोघं पुढे बघा चरत आहेत त्या साईडला. आणि मित्रांनो आपलं घर हे इथे बाजूलाच आपलं घर आहे आणि ते दोघांना देखील सवय झाले, व्यवस्थित इथे येतात. आणि त्याचबरोबर हे काका जे आहेत आपले ते देखील त्यांच्यावर नजर ठेवायला असतात. चला तर मित्रांनो, सुंदरला घरी यायला टाईम लागेल, दुपारनंतर येईल तो घरी. परंतु मित्रांनो मला काही कामानिमित्त मुंबईला जायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तर मी मूळ राहायला ठाण्याला आहे. आणि बघा मी ठाण्यावरनं कर्जतला येतो, तिथून थोडंसं चालत आपल्या इथं गोठ्यावरती येतो. त्याच्यामुळे व्हिडिओ जरा पडायला एक एक दोन दोन तीन तीन दिवसाचा गॅप लागतो, कारण डेली आपला अपडाऊन होत नाही. तर तसाच सपोर्ट असू द्या, व्हिडिओ आपण लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करत जाऊ. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुंदर शेट गेले चरायला, तर नक्कीच आल्यावरती नंतरला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदरला दाखवायचा प्रयत्न करू. आणि असंच प्रेम ठेवा, आणि जे तुम्ही प्रेम दिलं आहे ते मी कधीच विसरणार नाही, कारण ह्या प्रेमाला कधीच कोणत्या ह्याच्यात मोजता येणार नाही. एवढं प्रेम महाराष्ट्राच्या जनतेने दिलं. खरंच तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ इथंच संपवतो. नक्की पुढच्या वेळी अजून चांगल्या प्रकारचा व्हिडिओ घेऊन येऊ, कारण आज सुंदर नसल्यामुळे घरात तो बाहेर चालायला आला, त्यामुळे नीट ये आली नसेल व्हिडिओ, माफ करा. पण पुढच्या वेळी नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.